सर्वांचे डोळे भरून आले जेव्हा स्वर्गीय सविता कंसवाल यांना मरणोपरांत महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. युवा पर्वतारोहण करणारी सविता कंसवाल यांना राष्ट्रीय साहस पुरस्कार मरणोपरांत देण्यात आला. जेव्हा तिचे वडील हा पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते स्वीकारत होते तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंद व दुःख दोन्ही होते. आपण किती जगलो हे महत्त्वाचं नाही मित्रांनो, तर कसं जगलो हे महत्त्वाचं आहे. आपण किती मेहनत केली हे महत्त्वाचं आहे. म्हणून तुमच्या वयात तुम्ही अभ्यास करणं हीच खरी मेहनत आहे. चला तर मग सोडूया पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील महत्त्वाची इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका. पाहूयात फक्त 25 प्रश्न. पहिला प्रश्न, आत्तापर्यंत तुम्ही 9 प्रश्नपत्रिका सोडवल्या नसतील तर सुरुवातीला आधी 9 प्रश्नपत्रिका सोडवा, तेव्हाच ही दहावी तुम्ही पहा आणि सोडवासुद्धा. Question number first, which of the given pictures is related to the action word jump? आता किती सोपा प्रश्न आहे. जंपसाठी कोणता ॲक्शन डायग्राम आहे, ॲक्शन पिक्चर आहे ही? तर पर्याय नंबर 4. नेक्स्ट सेकंड नंबरचं क्वेश्चन आहे, which of the following sounds of the animal is incorrect? मग काय म्हणलंय, which of the following sounds म्हणजे खालीलपैकी कोणते आवाज ऑफ the animals प्राण्यांचे is incorrect चुकीचं आहे. मंकी चॅटर्स हे तर बरोबर आहे, आऊल हुट्स हे तर बरोबर आहे, फ्रॉग क्रॉक्स हेही बरोबर आहे, एलिफंट ग्रंट्स हे चुकलं, एलिफंट ट्रम्पेट्स येते. तर दुसऱ्याचं उत्तर काय मग? चुकीची जोडी आहे पर्याय नंबर 4. तिसरा प्रश्न, find the incorrect pair of singular plural. Singular म्हणजे एकवचन अनेकवचनाची जोडी चुकीची कोणती ती शोधायची. शीप शिप, शिपचं अनेकवचन शिप हे करेक्ट आहे. डिअर डिअर, डिअर हे एकवचन आहे, अनेकवचन सुद्धा डिअरच आहे, करेक्ट आहे. फोटो फोटोज हे पण करेक्ट आहे. हिरो हिरोज हे चुकीचं आहे. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3.
हिरो, हिरोजचं अनेक वचन करताना ES हे प्रत्यय लागते, जे इथं नाही आहे. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचे प्रश्न पहा काय दिलंय. चौथा प्रश्न, What will you write in place of the question mark? प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्ही काय लिहाल? Past, present, future. हे वर्तमानकाळ, हे भूतकाळ दिलंय, इथं वर्तमानकाळ दिले, इथं भविष्यकाळ दिलंय. मग आता लॉफ्ड, लॉफ्स आणि फ्युचर काय येईल? तर लॉफ्स, लॉफ्ड आणि भविष्यकाळात लॉफिंग येणार नाही. Will lofts हे पण येणार नाही असं लागलं इथं क्रियापदाला. Will लॉफ्ड, विलच्या पुढं एकवचन येतं आहे, हे म्हणजेच पहिलं रूप येतं आहे, इथं दुसरं दिलं चुकलं. Will laugh हे करेक्ट आहे, म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? Which of the given games is not an outdoor game? खालीलपैकी कोणता आउटडोअर गेम नाही आहे? फुटबॉल आउटडोअर आहे, क्रिकेट आउटडोअर आहे, कबड्डी आउटडोअर आहे, पण कॅरम इंडोअर आहे. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. Which clock shows, यापैकी कोणतं घड्याळीचे चित्र दाखवतंय the time 4:15? मग आता 4:15 हा वेळ दाखवणारी घड्याळ कोणती आहे? क्वार्टर म्हणजे काय? 15 मिनिट. क्वार्टर पास्ट 15 मिनटं वाजून गेलेत, म्हणजे 15 मिनटं झालेत. 4 वाजून 15 मिनटं कशात झालेत? पर्याय नंबर 1. किती सोपा आहे. पुढचा प्रश्न सातवा काय आहे सातव्या प्रश्नात? तर choose the correct alternative that gives a message. एक संदेश देणारा पर्याय कोणता? मग काय आहे? Keep distance from the animal हे सूचना आहे. ड्राईव्ह अवे the animals. मग काय? ड्राईव्ह अवे the animals, प्राण्यांपासून दूर राहा. Be kind to the animals, हां, प्राण्यांसोबत दयाळूपणे वागा, हे संदेश आहे एक. Animals are our enemies, प्राणी हे आपले शत्रू आहेत, हे चुकलं. म्हणून सातव्याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय नंबर 3. आठवा प्रश्न, Which of the following options is an ordinal number?
म्हणजेच क्रमवाचक पर्याय कोणता आहे ते शोधा. 13 म्हणजे 13, 5 म्हणजे 5, 11 म्हणजे 11, थर्ड म्हणजे तिसरा आणि 3 म्हणजे 3. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न काय दिलाय? नववा प्रश्न पहा. Choose the correct letters to find the name of an animal. आता प्राण्याचं आपल्याला नाव शोधायचं आहे. मग काय येईल? स्क्वेअर, रेक्टँगल आहे, प्लस की, रेक्टँगल की, मग कोणतं येईल शोधा. म्हणजे ह्या रेक्टँगलमध्ये यापैकी कोणता तरी शब्द ठेवा. मॅन, मॅन प्लस की मॅन की चुकलं. दुसरा पर्याय फॅन की चुकलं, गन की चुकलं आणि मन ठेवलं तर मन की करेक्ट आलं की रे. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न, इन्स्ट्रक्शन्स आहेत. Question number 10 to question number 12. Read the passage and answer the questions. किती सोपं आहे पहा बरं. मग आता पॅसेज वाचा आणि उत्तरं द्या. मग आता पॅसेज मन लावून तुम्हाला पहिल्यांदा रीड करायचं आहे. पहा बरं काय दिलं आहे पॅसेजमध्ये. पहिल्यांदा पॅसेज समजून घ्या. Meena and Sagar went to the circus. Meena आणि सागर हे सर्कसला गेले. They took their seats inside the big tent. मोठ्या टेंटमध्ये त्यांनी जागा बसायला मिळवली. Soon the circus show began. लवकरच सर्कस सुरू झाली. The band played music. बँडनी music वाजवलं. The dogs pulled a cart. काही कुत्रे आले आणि त्यांनी एक कार्ट ओढली, म्हणजेच काय, बैलगाडी. The elephant pushed a football and played with it. हत्तीने तर फुटबॉलला किक केली, फुटबॉल खेळला आणि त्याच्यासोबत फुटबॉलला पुश करून त्यानं खूप छान खेळ खेळला. The tigers sat on the stool. वाघ अक्षरशः स्टूलवर बसले. The monkeys rode bicycle. माकडांनी तर सायकल चालवली. The clowns played many funny tricks. विदूषकांनी तर खूप मजेदार युक्त्या केल्या. Everyone laughed. आणि प्रत्येकजण खुश झालं, हसलं. आता प्रश्न पहा. The circus was performed इन अ हॉल, हॉलमध्ये नव्हती. इन अ ग्राउंड, ग्राउंडमध्ये पण नव्हतं. इन अ सर्कल नाही, तर इन अ टेंट. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय number 3. Choose another word for clown. क्लोनसाठी दुसरा शब्द जोकर. क्लोन म्हणजे जोकर आहे, जॉकी नाही की कॉमेडियन नाही की ॲक्टर नाही. म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 12वा, the monkeys dash dash sat on stool. नाही, इथं तर टायगर बसला होता. पुल्ड अ कार्ट, इथं डॉगनं केलं होतं. प्लेड फुटबॉल, हे तर हत्ती खेळला होता. The monkeys rode bicycle, माकडांनी सायकल चालवली. म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. 13वा प्रश्न, select the correct homophone to complete the sentence. Homophone म्हणजे काय? उच्चार सारखा असणार आहे. The dash dash of the flowers filled the moon. मग काय? The dash dash, मग काय येईल? The Saint of flower. हे सेंट म्हणजे पाठवले, भूतकाळ आहे. सेंट म्हणजे काही पैशाचा भाग आणि हे सेंट म्हणजे संत, पण सुगंध हा अर्थ फक्त याचा येतो. म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय number 3, scent. The scent of the flower filled the room. फुलाचा सुगंध पूर्ण रूममध्ये पसरला. पुढचा प्रश्न 14वा काय आहे? Look at the given picture, choose the correct conversation. चित्र बघा आणि कन्व्हर्सेशन निवडा. चित्रामध्ये ऊस दिसायला आहे. एक माणूस ऊसाचा रस पातेल्यात काढून तो पुन्हा ग्लासमध्ये भरून द्यायला आहे. काही जण प्यायलेत आणि एक जण तिथं थांबलेला आहे. मग काय असेल संभाषण? A said, the bubbles look so lovely. B said, let's buy two. आता इथं फुगे तर नाही आहेत म्हणून ए नाही आहे, हे पर्याय एक. दुसरं, A said, here are your potatoes. तुमचे बटाटे हे आहेत, हे पण नाही आहे. तिसरं, A said, please give us two full glasses. B said, mama, I want some ice in my juice. हेच करेक्ट आहे. चौथं, A said, do you like roasted corn cobs? आता इथं भाजलेलं मक्याचं कणिसाचं काहीच नाही आहे, म्हणून 14व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 15वा प्रश्न काय आहे? 15वा प्रश्न, in which of the given options are the dot joined correctly? आता हे बिंदू कोणत्या पर्यायामध्ये करेक्ट जॉईन केलेले आहेत? मग बघा आता इथं दिलंय राईट, इथं दिलंय अप, इथं दिलंय लेफ्ट, इथं दिलंय डाऊन. म्हणजे आता काय करावं लागेल? हे बिंदू अप म्हणजे इथून वर जायचं, जे पर्याय 1मध्ये खाली दिलंय, पर्याय 3मध्ये पण चुकलं आणि पर्याय 4मध्ये पण, पण पर्याय 2मध्ये करेक्ट आहे. हे बिंदू इथं अप आहे म्हणजे इथून अप, इथून लेफ्ट आहे म्हणजे हे बघा हे लेफ्ट, इथून डाऊन आहे म्हणजे इथून खाली म्हणजे इथं आलं, आणि इथून राईट आहे म्हणजे इथून इकडं ॲरो करेक्ट आहे. म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 16वा प्रश्न, Your friend has won the first prize in a competition. तुमचा मित्र पहिला त्यानं क्रमांक पटकावला आहे. How will you greet him or her? तुम्ही त्याचं स्वागत कसं करताल? How lucky, किती भाग्यवान आहेत म्हणतोल का? नाही. Thank you म्हणतोल का? व्हेरी गुड म्हणतोल का? का कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतोल? तर करेक्ट आहे कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणून 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 17वा प्रश्न, Complete the name of a thing we use to collect the waste. मग आता काय? Complete the name of a thing, अशी एक वस्तूचं नाव सांगा. Use to collect the waste, कचरा गोळा करण्यासाठी वापरतो आपण. डस्ट डॅश डॅश, मग काय आहे? डस्ट पॅन चुकलं, डस्ट पिन चुकलं, डस्टर चुकलं, तर डस्टबिन हे करेक्ट आहे. म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. प्रत्येक प्रश्न सोपा आहे बालमित्रांनो, फक्त मन लावून समजून घेऊन वाचा. काय पुढचा प्रश्न 18वा, The 1st of August 2017 falls on Tuesday. 1 August 2017ला Tuesday म्हणजे मंगळवार येतो. What will be the date on the first Sunday of that month? मग त्या महिन्यामधला पहिल्या रविवारची तारीख कोणती? किती सोपं आहे हे तर. मंगळवारी 1 तारीख म्हणजे रविवारी 6 तारीख, म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. मंगळवार नंतर काय? बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजेच काय? 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख. समजलं? Next, select the correct pair of opposite words. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी शोधा. सॉफ्ट हॉट चुकलं, ही चुकीची जोडी आहे. ग्रीडी क्लेवर हे पण चुकलं. ग्रीडी म्हणजे हावरट आणि क्लेवर म्हणजे हुशार, चुकलं जोडी. वीक हार्ड, सॉफ्ट आणि हार्ड हे येऊ शकते, हे चुकलं. वीक स्ट्रॉंग हे अशी जोडी पाहिजे. क्लीन म्हणजे स्वच्छ, डर्टी म्हणजे घाणेरडं, म्हणजे 19चं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न, काय आहे? Identify the wrong pair of comparison. चुकीची जोडी तुलनामध्ये कोणती आहे ती सांगायची. Number 1, as proud as peacock, मोरा एवढंच अभिमानी, हे तर बरोबर आहे. As dirty as a pig, pig एवढं घाणेरडं, हेही बरोबर आहे जोडी. As fast as leopard, leopard एवढं फास्ट, हे पण बरोबर आहे. As cunning as an ox, हे चुकलं. म्हणून 20व्याचं उत्तर आहे पर्याय number 4, as cunning as a fox आहे, म्हणजेच कोल्ह्यासारखा धूर्त हे त्याचा अर्थ आहे. म्हणून 20व्याचं उत्तर काय चुकीचं असलेलं पर्याय नंबर 4. 21वा प्रश्न, What is the young one of cow called? गाईच्या पिलाला काय म्हणायचं? कब, हे तर टायगरच्या पिलाला म्हणतात. काफ हे करेक्ट आहे. 21चं उत्तर काय मग? पर्याय नंबर 2, काफ. मेंढीच्या पिलाला म्हणजे शिपच्या पिलाला लॅम्ब म्हणतात आणि गोटच्या पिलाला किड म्हणतात. आपल्याला विचारलं होतं काऊचं, म्हणून त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. 22वा प्रश्न पहा. चित्राचे प्रश्न आले तर फार सोपे असतात. Look at the picture, चित्राकडे पहा. Choose the correct expressions related to the picture. मग काय आहे चित्रात? एक मुलगा हा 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 छी करतो, शिंकतो आणि दस्ती पुसून खिशात ठेवतो. मग 22व्याचं उत्तर काय? पर्याय नंबर किती सोपा आहे. Thank you म्हणायला आहे का तो? व्हॉट्स the matter म्हणायला आहे का? How nice म्हणायला आहे का? नाही, तर शिंक द्यायच्या अगोदर एक मिनिट थांबा म्हणत असताना एक्सक्यूज मी म्हणतो. म्हणून 22चं उत्तर पर्याय नंबर 3. पहा 23वा प्रश्न, Where will the comma be used in the given sentence? दिलेल्या वाक्यात तुम्ही कॉमा कुठे कुठे देताल? Ram, Hari and Reena went for a walk. Ram, Hari आणि रीना हे फिरायला, वॉकिंग करायला गेले. मग काय येईल? कॉमा आफ्टर राम, राम नंतर कॉमा, हे तर करेक्ट आहे की रे. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. पुढचे पर्याय वाचून बघा, चुकीचे आहेत. 24वा, What will you say if you have made a mistake? जर तुमच्या हातून काही चूक घडली तर तुम्ही काय म्हणताल? It's okay म्हणताल, it's all right म्हणताल, डोंट वरी म्हणताल? तुमच्या हातातून चूक झाल्यावर I am sorry म्हणायचं असतंय. म्हणून 24चं उत्तर पर्याय नंबर 3. अरे मला माहिती आहे बरं का, काही प्रश्नांची उत्तरं म्हणजे बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्ही आमच्या अगोदरच देत आहात. खूप छान मुलांनो. 25वा शेवटचा प्रश्न, Find out the odd term.
ह्याच्यामध्ये न बसणारा शब्द, गटातला वेगळा शब्द कोणता आहे? आता कुकंबर, इथं तर ककडी आहे. फेनुग्रिक म्हणजे मेथी. हे काय? कोरिअँडर आणि स्पिंच म्हणजे पालक. म्हणजे हे सगळे पालेभाज्या आहेत, पण कुकंबर काकडी दिलेली आहे, म्हणून 25चं उत्तर पर्याय नंबर 1, कोरिअँडर म्हणजे कोथिंबीर. समजलं? हा भाग नक्कीच तुम्हाला समजला असेल आणि या भागामुळे परीक्षेमध्ये तुम्हाला खूप छान मार्क पडतील अशी आशा आहे. व्हिडिओ पाहिलात, छान अभ्यास केलात, त्याबद्दल धन्यवाद.